नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पाच जून सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम आज पाच जून आहे, पर्यावरण दिन आहे आणि या पर्यावरण दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जास्तीत जास्त झाडे लावून आपलं पर्यावरणाचा समतोल राखण्याचा आपण निश्चितच प्रयत्न केला पाहिजे. सध्या जर आपण पाहिलं की राज्यात ढगाळलेलं वातावरण आपल्याला पाहायला मिळत असेल. विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूरचे भाग आहेत, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचे काही भाग आहेत, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम याच्या भागांमध्ये थोडंसं ढग दाटलेत. जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये सुद्धा काहीसं ढगाळ वातावरण आहे. पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूरमध्ये सुद्धा ढग दाटलेत. आणि सकाळी सकाळीच मुंबईच्या आसपास एकदम हलक्या पावसाच्या सरी देऊन हा जो काही ढग दिसतोय तो थोडंसं पुढे जाऊन कमकुवत बनलेला आहे. या व्यतिरिक्त किनारपट्टीला लागून असलेल्या रत्नागिरीच्या भागांमध्ये पावसाचा ढग दिसतोय. गोव्यामध्ये पावसाचे ढग नाहीत, मात्र किनारपट्टीला लागून थोडेसे ढग दाटलेत. आणि एकूणच जर आपण सुरुवातीला ढगांची दिशा पाहिली तर कमी उंचावरचे ढग सुरुवातीला पश्चिमेकडून अशा प्रकारे पूर्वेकडे किंवा दक्षिण पूर्वेकडे आज वाहताना पाहायला मिळतील. मात्र जसा दिवस पुढे जाईल तशी ढगांची वाटचाल ही थोडीशी उत्तर दक्षिण आणि नंतर पूर्व पश्चिम अशा प्रकारे होणार आहे. राज्यातील बऱ्याच भागांमध्ये ढगांच्या हीच अशाच प्रकारे वाटचाल जाईल पूर्वेकडून पश्चिमेकडे बऱ्यापैकी वेळा. आणि पावसाचा अंदाज पाहिला तर आजही पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिवचे काही भाग, बीडचे काही भाग, नगर आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता राहील. तालुकानी अंदाज आपण पाहूयाच, पण त्यापूर्वी या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज बऱ्यापैकी आहे. गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या ठिकाणी किंवा रायगडच्या काही भागांमध्ये विखुरलेला गडगाटी पाऊस होईल. नाशिक पूर्वेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. तर राहिलेला परभणी, लातूर, धाराशिवच्या भागांमध्ये सुद्धा विखुरलेला गडगाटी पाऊस पाहायला मिळू शकतो. स्थानिक वातावरण तयार झालं तर हिंगोली, वाशिम, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगाटी पाऊस होऊ शकतो. नंदुरबारची ही स्थिती स्थानिक वातावरण तयार झालं तर पाऊस किंवा मुंबई, ठाणे, पालघरकडे सुद्धा एखादा छोटासा ढग समुद्रावरून आलाच तर थोडाफार हलका पाऊस होऊ शकतो. विशेष मोठ्या पावसाची शक्यता या ठिकाणी नाही. तालुकानिहाय जर आपण पाहिलं तर आजही तालुके जे आहेत ज्यामध्ये पावसाची शक्यता जास्त राहील तर वैभववाडी, कणकवली, देवगड, कुडाळ, सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला हा जवळपास सिंधुदुर्गातील बराच भाग, लांजा, रत्नागिरी, संगमेश्वर, चिपळूण, खेड, पाटण, जावळी, महाबळेश्वर, वाई, खंडाळा, कोरेगाव, कराड, कडेगाव, सांगलीचा वाळवाचा भाग, शिराळा भाग, त्यानंतर शाहूवाडी, त्यानंतर राधानगरी, त्यानंतर चंदगड, भुदरगड, दौड हा जो काही भाग आहे या ठिकाणी गडगाटी पावसाची शक्यता राहील. बेळगावमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच तासगाव, आटपाडी, विटा, दहिवडी, फलटणच्या आसपास गर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. बारामती, पुरंदर, पुणे शहराच्या आसपास पावसाची शक्यता आहे. तसेच इंदापूर, करमाळाच्या आसपास, माळशिरसच्या आसपास मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. बार्शी, माढा, मोहोळ, कळंब, वाशी, भूम, जामखेड, कर्जत, आष्टी, त्यानंतर पाटोदा, अंबाजोगाई या तालुक्यांमध्ये किंवा नगरच्या भागांमध्ये आज मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी पाहायला मिळते. तसेच मेघगर्जनेसह थोडाफार पावसाची शक्यता असणारा भाग आहे मालेगाव, नांदगाव, येवला, त्यानंतर क वैजापूर, गंगापूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री या तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे, पण थोडी कमी आहे आधीच्या सांगितलेल्या तालुक्यांपेक्षा. तसेच हे जे काय तालुके सांगितलेत या तालुक्यांव्यतिरिक्तही राज्यातील इतर ठिकाणी पाऊस होऊ शकतो, जसं की अंबड किंवा घनसावंगीच्या आसपास पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणात राहील. गेवराईच्या आसपास थोड्याफार शक्यता राहील. पाथर्डी, नेवासा, शेगावच्या आसपास थोडीफार पावसाची शक्यता आपल्याला मेघगर्जनेसह पाहायला मिळू शकते. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.